तीन भावंड होती, नीलू, पीलू आणि लीलू. सुंदर फुलपाखरं. ती तिघं एकमेकांच्या अगदी जीवाभावाची. आणि त्यांची आई रंगामाई. रंगामाई नेहमी मुलांना सांगायची, कधीही एकमेकांना सोडू नका. एकत्र असाल तर शक्तिशाली असाल. एके दिवशी ते तिघं जग पाहायला उडत उडत जात होते. तेव्हाच आकाशातील एका काळ्या ढगाने त्यांची परीक्षा घ्यायचं ठरवले आणि त्याने धो धो पाऊस सुरू केला. ती फुलपाखरं भिजली आणि आसरा शोधायला लागली. मग त्यांनी लाल फुले असलेल्या झाडाकडे आसरा मागितला. ते म्हणाले, लीलूला आसरा देईन, पण इतर दोघांना नाही. लीलू म्हणाली, माझे भावंड नाहीत तर मीही नाही. ते पुढे गेले निळी फुले असलेल्या झाडाकडे. तेही म्हणाले, नीलूला आसरा देईन, पण इतर दोघांना नाही. नीलूनेही नकार दिला. पुढे गेले पिवळी फुले असलेल्या झाडाकडे. तेही म्हणाले, पिलूला आसरा देईन, पण इतर दोघांना नाही. पिलूनेही नकार दिला. भावंड नाही तर मीही नाही. ते तिघं अजूनही चिंब भिजत होते. अखेर काळ्या ढगाला दया आली आणि काही क्षणात सूर्य उगवला. ते तिघं पुन्हा एकत्र उडत गेले नवे जग शोधायला.